नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सर्व मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी कमेंट करत होते व्हिडिओला किंवा कॉल करत होते, सर पशुसंवर्धन आयुक्तालयाअंतर्गत पशुधन पर्यवेक्षक किंवा इतर कर्मचारी पदभरती कधी होणार आहे? जी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत आलेली आहे किंवा सध्या विधिमंडळाचं जे अधिवेशन चालू आहे, पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांच्या मार्फत जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे किंवा ज्यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटला जे मेसेज टाकलेला आहे ते आपण सांगणार आहोत की पदभरती कधी येणार आहे, जाहिरात तुमचे एकूण पदे किती असणार आहेत याविषयी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जास्तीत जास्त आपण शेअर करायची आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला जाहिरात कोणत्या येणार आहेत, निकाल कधी लागणार आहे किंवा जे डेमो क्लास असतील त्याची संपूर्ण माहिती नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर त्या अगोदर अकॅडमीमध्ये पशुसंवर्धन बॅच आगामी पशुधन पर्यवेक्षक पदाकरिता आपण आतापासूनच बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत. सर्व विषय टेक्निकल प्लस नॉन टेक्निकलचे बेसिक पासून शिकवण्याकरिता सुरुवात झालेली आहे. त्यासोबतच टॉपिक वाईज एमसीक्यू असतील, पीवायक्यू, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला दिले जाणार आहेत मोफत स्वरूपामध्ये आणि आपल्या वेळेनुसार आपण लाईव्ह किंवा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पण अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकणार आहात. तर ही बॅच तांत्रिक विषयासहित असणार आहे. आपल्याला बॅचला ऍडमिशन घ्यायचं घेण्याकरिता, अकॅडमीशी जॉईन होण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. ठीक आहे, आता आपला जास्त वेळ न घेता जी अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे ती आपण पाहणार आहोत. आता पूर्ण महाराष्ट्रामधील आहे, परंतु महाराष्ट्रामधील जे विभाग आहेत किंवा जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. पशुसंवर्धन विभागाअंतर्गत अनेक पदांची भरती करण्याबाबत जी श्रीमती उमा खापरे विधान परिषद सदस्य आहेत यांनी सन्माननीय पशुसंवर्धन मंत्री यांनी पुढील गोष्टीचा खुलासा करावा असा प्रश्न त्या प्रश्न विचारण्यात आला होता. विधिमंडळ अधिवेशन सध्या पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये चालू आहे, सर्वांना माहिती आहे. यामध्ये त्यांनी जे दिलेलं आहे पशुसंवर्धन विभागातील पदे रिक्त असल्याबाबतची माहिती माहे म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये व त्या दरम्यान निदर्शनास आली आहे. शेवटची जी जाहिरात आहे दोन हजार तेवीस म्हणजे अजून दोन वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे, अजूनही जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही. यामध्ये पशुधन विकास अधिकारी असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, लिपिक, वर्णोपचार, परिचर यासारखी पदे रिक्त असल्याने पशुपालकांना अनेक समस्यांचा सामोरे जावं लागत आहे किंवा मनुष्यबळ रिक्त असल्यामुळे जे कार्यरत कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांच्यावरती कामाचा बोजा पडत आहे. तर याकरिता शासनाने दखल घ्यावी आहे, घ्यायची आहे आणि जे आकृतीबंध तयार नसेल तर आकृतीबंध आकृतीबंध तयार करायचा आहे आणि सेवा प्रवेश नियम तयार करून लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करण्याचे आदेश पशुसंवर्धन मंत्र्यामार्फत देण्यात आलेले आहेत सामान्य प्रशासन विभागाला. त्यानुसार रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने कोणती कार्यवाही केली आहे किंवा करण्यात येत आहे किंवा नसल्यास विलंबाची कारणे का आहेत असा प्रश्न विधान परिषद सदस्य उमा खापरे यांनी विचारण्यात आलेला आहे. तर यामध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे. श्रीमती पंकजाताई मुंडे पशुसंवर्धन मंत्री आहेत, हे अंशतः खरे आहे म्हटलेले आहे त्यांनी. शासन आदेश क्रमांक दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस दिनांक चार तीन दोन हजार चोवीस असे एकूण दोनशे एकोणनव्वद पशुधन विकास अधिकाऱ्याची सरळ सेवेने नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षकांची किती पदे रिक्त आहेत एकदा परत मी त्याला सर्कल करेल, किती पदाकरिता जाहिरात येणार आहे. तर पशुधन पर्यवेक्षक दोनशे एकोणसाठ पदाकरिता नवीन जाहिरात पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत घेण्यात येणार आहे आणि सरळ सेवेची जाहिरात आहे. पुढे काय दिलेलं आहे सर्वात महत्वाचं, जे विद्यार्थी शेवटपर्यंत बघणार आहेत त्यांना कळणार आहे ही परीक्षा कोणामार्फत घेतली जाणार आहे. तर यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे दोनशे एकोणसाठ पदे आयुक्त पशुसंवर्धन यांच्या स्तरावरून भरण्यात येणार आहेत. याशिवाय राज्यातील पशुधन विकास अधिकारी गट संवर्गाची दोन हजार सातशे पंच्याण्णव पदे रिक्त असल्याने ते भरण्यासाठी, तसेच सहाय्यक आयुक्त पशुधन संवर्गाची तीनशे अकरा रिक्त पदे भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. म्हणजे गट आणि गट ब च्या जाहिराती एमपीएससी मार्फत यांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, परीक्षा पण होणार आहे. राहिला पशु आपल्या गट क आणि गट ड पदाकरिता म्हणजे पशुधन पर्यवेक्षक आणि त्याच्याशी संबंधित इतर कर्मचारी त्यांची, तसेच वर्ग तीनची पदे भरण्यासाठी सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्याचा आणण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. म्हणजे तुम्हाला जे अपडेट मला द्यायची होती की जाहिरात येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये येणार आहे आणि जी पदं आहेत सरळ सेवेमार्फतच, सरळ सेवेचे पद आहे, परंतु एमपीएससी मार्फत पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा अशी एकंदरीत घेतली जाणार आहे आणि याला कोणताही विलंब केला जाणार नाही. लवकरात लवकर याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, आकृतीबंध तयार आहे किंवा सेवा प्रवेश नियम तयार आहे असं त्यांनी पूर्ण त्यांच्या पत्रामध्ये ही माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला इन्फॉर्मेशन महत्वाची होती पशुधन पर्यवेक्षक संदर्भात. आपल्या अकॅडमीमध्ये बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. परत तांत्रिक विषयासहित असेल तसे कृषी सेवक दोन हजार पदाची जी पदभरती होणार आहे, सेम ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे जीटीसीचा किंवा ज्यांचा बीएससी ॲग्रिकल्चर किंवा अलाइड ब्रँचेस आहेत, बायोटेक्नॉलॉजी, फूड टेक्नॉलॉजी असेल किंवा हॉर्टिकल्चर, ते विद्यार्थी या ठिकाणी कृषी सेवक, ग्रामसेवक असेल किंवा उद्यान सहाय्यक करिता फॉर्म भरू शकतात. याच्या पण बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत.
सुरू झालेल्या आहेत. तर याचे परत आयुक्तालयामार्फत असतील किंवा विविध महानगरपालिकेमध्ये पण पदभरती होत आहे. नवी मुंबईमध्ये असेल किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये पण उद्यान सहाय्यक, उद्यान निरीक्षक यांचा समावेश आहे. तर जे विद्यार्थी बॅच करिता इच्छुक आहेत त्यांनी अकॅडमीशी संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती. आपली जी बॅच आहे तांत्रिक विषयासहित असणार आहे. Taste series, E book, notes तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. त्यासोबतच लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात आणि एक्झामच्या अगोदर तुम्हाला सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. चार दिवस थेरी पार्ट आणि त्यानंतर दोन दिवस जो थेरी पार्ट आपण घेतला त्यावरचे टॉपिक वाईज एमसीक्यू आणि पीवायक्यू पण घेतले जाणार आहेत. आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सिलेक्शनचे चान्सेस या ठिकाणी योग्य मार्गदर्शन तुम्ही घेतल्यानंतर होणार आहे, कारण आतापर्यंत आपल्या अकॅडमीमधील खूप सारे विद्यार्थी पशुधन पर्यवेक्षक म्हणून कार्यरत आहेत सरकारी पदावरती. तर या बॅचचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि लिंक आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायचे आहे. ओके, thank you सर्वांचे.